प्रिय बाळा, इकडे बघ हो, तुझ्याशीच बोलतोय मी. तू किती दिवसांपासून ज्या सुखाची वाट पाहतोयस ना, आज ते तुझ्या दारात उभं आहे. तू खूप रडलास, खूप सोसलस, पण आता तुझे डोळे पुसायची वेळ आली आहे. तुला वाटतंय ना की मी तुझं बोलणं ऐकत नाही? तुला वाटतंय की सगळ्यांचे दिवस बदलले पण तुझा का नाही? अरे वेड्या, मी तुझा हात कधीच सोडला नव्हता. जे गेलं ते तुझ्या हिताचं नव्हतं, पण जे आता मी तुला देणार आहे ते तुझं आयुष्य आनंदाने भरून टाकणार आहे. तुझ्या मनातली ती भीती मला माहिती आहे. तुला वाटतंय की तू या जगात एकटा पडला आहेस, पण माझ्या बाळा, श्वासा इतका जवळ मी तुझ्या सोबत आहे. जेव्हा जेव्हा तू संकटात असतोस तेव्हा मी तुझ्या पाठीशी डोंगर बनून उभा असतो. तुझ्या घरामध्ये जी अशांती आहे, जी पैशांची चणचण तुला रात्रभर झोपू देत नाही, ती आता संपत आली आहे. असे समज मी स्वतः तुझे बंद मार्ग मोकळे करणार आहे. ज्या संधींची तू वाट पाहत होतास त्या आता चालत तुझ्याकडे येतील. तुला आठवतंय ती रात्र जेव्हा तू उशीत तोंड लपवून रडत मला हाक मारली होतीस, तेव्हा मी तिथेच होतो. मी तुझ्या डोक्यावरून हात फिरवत होतो, तुला धीर देत होतो. तुला माझी जाणीव झाली नसेल, पण तुझे प्रत्येक अश्रू मी माझ्या पदरात झेलले आहे. हो बाळा, तू खूप कष्टाळू आहेस. तुझी मेहनत मी वाया जाऊ देणार नाही. ज्या लोकांनी तुझा अपमान केला, ज्यांनी तुला कमी लेखलं, त्यांच्यासमोर मी तुला मान मिळवून देणार आहे. तुझ्या आयुष्यात जे काही वादळ आलं होतं ते तुला संपवण्यासाठी नव्हतं, तर तुझ्या आयुष्यातली धूळ साफ करण्यासाठी होतं. आता आकाश स्वच्छ झालं आहे. तुझ्या प्रगतीचा सूर्य आता नक्की उगवणार. तुझ्या आरोग्याच्या तक्रारी आता संपतील. तुझ्या शरीरातील प्रत्येक वेदना मी हरून घेणार आहे. तू फक्त तुझं मन प्रसन्न ठेव, कारण तुझं हसू हीच माझी खरी सेवा आहे. तुला वाटतंय ना की तुझ्याकडे कोणी लक्ष देत नाही, पण माझ्या नजरेतून तू कधीच ओझल झाला नाहीस. तुझ्या घराच्या उंबरठ्यावर मी स्वतः पहारा देतोय. तुझ्या मुलांच्या भविष्याची चिंता तू करू नकोस. त्यांची बोट मी धरली आहे. त्यांना योग्य दिशा दाखवण्याची जबाबदारी माझी आहे. तुझ्या मनातील नकारात्मकतेचे जाळे आता तोडून टाक, कारण जोपर्यंत तू स्वतःवर विश्वास ठेवत नाहीस तोपर्यंत माझा आशीर्वाद तुझ्यापर्यंत कसा पोहोचणार? तू फक्त एक पाऊल पुढे टाक, 10 पावलं मी तुझ्यासाठी पुढे येईल. तुझ्या आयुष्यातील ती व्यक्ती जी तुला सोडून गेली तिच्यासाठी आता अश्रू गाळणे थांबव, कारण मी तुझ्या आयुष्यात अशा व्यक्तींना आणणार आहे ज्या तुला देवदूत बनून साथ देतील.
तुझ्या नशिबाच्या पानावर मी पुन्हा एकदा नवीन लेख लिहित आहे, ज्यामध्ये केवळ यश आणि समाधान असेल. तू आजवर जे सोसलस ते तुझे कर्म होते, पण आता जे तुला मिळेल तो माझा प्रसाद असेल. तुझ्या शत्रूंची चिंता तू करू नकोस, त्यांना योग्य धडा शिकवण्याचे काम माझे आहे. तू फक्त प्रेमाने सर्वांशी वागत राहा. तुझ्या कर्माचा हिशोब मी स्वतः मांडला आहे. माझ्या बाळा, तू ज्या यशाची स्वप्ने पाहत आहेस ते यश आता तुझ्या हाताशी आले आहे. फक्त शेवटचा थोडा धीर धर, कारण विहीर खणताना शेवटच्या क्षणीच पाणी लागते. तुझे नशीब आता फळफळणार आहे. तुझ्या घरातील लक्ष्मी आता स्थिर होणार आहे. तुझ्या चेहऱ्यावरील चिंता आता उडून जाईल आणि तिथे एक दिव्य तेज निर्माण होईल. वेड्या बाळा, आता उठ, चेहरा धू आणि एक प्रसन्न स्मितहास्य कर. तुला असं उदास बघणं मला आवडत नाही. माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझा हात धरलाय, मग मी तुला कधीच पडू देणार नाही. तुझ्या आयुष्यातली ती इच्छा आता पूर्ण होणार आहे ज्यासाठी तू खूप प्रार्थना केल्यास. विसावा घे आता, कारण तुझे कष्टाचे दिवस संपले आहेत आणि सुखाचे दिवस सुरू झाले आहेत. तुला जर माझ्यावर खरंच विश्वास असेल तर आताच्या आता कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहून तुझं सर्व दुःख माझ्या चरणी अर्पण कर आणि बघ उद्याची सकाळ तुझ्यासाठी किती आनंदाची असेल. हो बाळा, निश्चिंत रहा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.